कलावंतांनी कलेसाठी झिजावं, विचारवंतांनी विचारांचा पाठपुरावा करावा, त्यासाठी पडेल ती किंमत मोजावी याबद्दल त्यांच्या मनात संदेह नव्हता. असाच उपदेश त्या जवळच्यांना करत. विजय कुवळेकर यांचं ललित लेखन पत्रकारितेमुळे मागे पडलंय किंवा श्रीनिवास विनायक कुलकर्णी आपला कविता संग्रह काढण्याची खटपट करत नाहीत यावरून त्या त्यांना अनेकदा टोकत असत. आपला मुलगा आदित्य सी ए पास झाला म्हणून वृंदा देशपांडे त्यांना पेढे द्यायला गेल्या, त्यावेळी त्याचं तबलावादन सुरू आहे की नाही, तबला सोडू नकोस म्हणावं, ही चौकशी त्यांनी अगत्यानं केली. ज्या काळात, ज्या गावात, ज्या कुटुंबात सुनीताबाई जन्मल्या, घडल्या, वाढल्या, त्याच्या कक्षा त्यांनी किती प्रकारे ओलांडल्या, किती अर्थांनी त्या पुढे गेल्या, किती बिकट वाटावळणं त्यांनी चोखाळली हे बघितलं की विस्मयचकित व्हायला होतं. तशी कोणती स्पष्ट थेट बंधन बंधनं मानणाऱ्या त्या नव्हत्याच. तरीही सततचा सहवास, प्रभाव, उघड छुपे दबाव यानं दुसऱ्या एखादीचं व्यक्तिमत्व झाकोळलं असतं, जीवनदृष्टी संकुचित झाली असती. सुनीताबाईंनी मात्र वाचनानं, विचारानं, स्वतःच्या विचारांवरच्या अतूट निष्ठेनं संकुचितपणाच्या पल्याड जाण्याचं आंतरिक बळ मिळवलं आणि ते अखेरच्या श्वासापर्यंत टिकवलं. याबाबतीत त्यांची जन्मजात बुद्धिमत्ता, संवेदनशीलता, आकलनशक्ती त्यांच्या निश्चितपणे उपयोगाला आली. उत्तम बुद्धिमत्ता आणि भरपूर कष्ट करण्याची तयारी या दोन गोष्टी एकत्र आल्या, ज्या क्वचित काही लोकातच एकत्र आढळतात. नुसता पुस्तकी अभ्यास नव्हे तर पुढे दैनंदिन जीवनातही एकदा एखादा विषय पुढ्यात घेतला तर त्याचा पुरता छडा लावेपर्यंत त्या नाद सोडत नसत. त्या टेक्नॉलॉजी सॅव्ही होत्या, म्हणजे यंत्रतंत्र प्रेमी होत्या. मोटार चालवणं असो किंवा घरगुती यंत्र वापरणं असो, पहिल्या काही वापरांमध्येच त्या त्याची कार्यप्रणाली समजून घेत. पुलं स्वतःला नॉन गॅजेटेड इसम मानत, म्हणजे यंत्रतंत्र वापरू न शकणारा माणूस. साहजिकच घरातली यंत्रतंत्र पुरुषांनी समजावून घ्यावीत ही रूढ भूमिका त्यांना करावी लागत नसे. तिथेही सुनीताबाईंचं राज्य चाले. आर्थिक व्यवहार, संबंधित कायदे, प्रथा या गोष्टींमध्ये आजही कित्येक बायका अनभिज्ञ असतात. पण एकदा पुल प्रतिष्ठान स्थापन केल्यावर आणि त्याच्या व्यवस्थेसाठी पगारी व्यक्ती नेमायची नाही असं ठरवल्यावर आर्थिक व्यवहाराचे नियम समजून घेणं.